Vitthal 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 Vitthal.
आता आपले चारही भाऊ इतका वेळ झाला येत नाहीत, म्हणून हा धर्मराज युधिष्ठिर उठलेला आहे आणि तो त्या ठिकाणी निघालेला आहे, त्या दिशेला निघालेला आहे. जाऊन पाहतो तर काय, एका बाजूला नकुल, एका बाजूला सहदेव, एका बाजूला अर्जुन आणि एका बाजूला भीम पडलेला आहे. आणि मग युधिष्ठिरांना वाटतंय की या ठिकाणी काहीतरी गडबड आहे. आता माझ्या भावंडाचं काय झालंय असं म्हणून त्या युधिष्ठिराच्या डोळ्यातून पाणी व्हायला लागलं. त्याने एका हाताने त्या भीमाला उचललं, एका हाताने अर्जुनाला उचललं, दोघांना आपल्या छातीजवळ लावलं. भ्राता भीम, अरे अरे माझ्या बांधवा, काय प्रतिज्ञा केल्या होत्यास रे तू, काय तुझी दशा झाली रे? त्या प्रतिज्ञा आता कशा खऱ्या होतील रे? हा, मी सकाळी विचार करत होतो की आपले हे दुःखाचे दिवस संपले, आपला वनवास संपला. वनवास कसला, माझ्या प्राणप्रिय बांधवांचा सहवास आणि हा प्रवास संपला, प्रवास संपला, प्रवास संपला. एवढ्या सगळ्यांनी आशीर्वाद दिले, आयुष्यमान भव आम्हा पांडवांना, आणि आज हे माझे बांधव या ठिकाणी मरून पडलेले आहेत. काय करू मी? कुणी डाव साधला आणि माझ्या या प्राणप्रिय बांधवांचा प्राण घेतला. अरे मी किती दुर्दैवी आहे, मला काही काळीज आहे की नाही? हा, का दगड घातला या ठिकाणी या छातीमध्ये? अरे माझा प्राणप्रिय नकुल या ठिकाणी पडलाय, माझा प्राणप्रिय सहदेव या ठिकाणी पडलाय तरी मला मृत्यू का बरे येत नाही? अरे किती मी निर्दैवी आहे, किती मी दुर्दैवी आहे. काय माझा आता आता मी जगून काय करू? माझा प्राण का जात नाही? त्याला सावरणारं कोणीच नव्हतं त्या ठिकाणी. मोठ्या प्रयासाने त्यांनी शांतता मिळवली. हुशार होता तो. त्याने विचार केला की या ठिकाणी नक्कीच काहीतरी मायाजाल आहे, कारण माझ्या बांधवांच्या अंगावर जखमेचं एक पण निशाण नाही, काहीच खूण नाही, चेहऱ्यावर देखील काही वेगळे भाव नाही, शांत चेहरा. या ठिकाणी जमिनीवर पाणी पडलेलं आहे, पण कोणत्याही जनावराच्या किंवा माणसाच्या पाऊल खुणा उमटलेल्या दिसत नाही. हा जर काहीतरी दुर्योधनाचा डाव तर नाही? अशा चांगल्या सुंदर नितळ दिसणाऱ्या पाण्यामध्ये त्या दुष्टानं विष तर कालवलेलं नाही. बघा, धर्मराज नाव त्याचं, परंतु या विपरीत परिस्थितीमध्ये त्याच्या डोक्यात पण असे विचित्र विचित्र विचार येऊ लागले. त्याचा जीव कासावीस झाला. तो म्हणला, ठीक आहे, पाण्यात तर विष असेल असं वाटत नाही. दोन थेंब पाणी जर आपण घेतलं, दोन घोट पाणी जर आपण घेतलं तर आपलं जरा मन थाऱ्यावर येईल. आणि तो धर्मराज युधिष्ठिर त्या पाण्यामध्ये उतरला. त्याने ते पाणी आपल्या ओंजळीत घेतलं आणि ते तोंडाला लावणार एवढ्यात, ऐ धर्मराज युधिष्ठिर, हा माझा तलाव आहे, आधी तू माझ्या प्रश्नांचे उत्तर दे, नंतरच तू हे पाणी पिऊ शकतोस. तो धर्मराज होता. त्याने पाणी सोडून दिलं हातातलं, हात जोडले, महाराज प्रश्न विचारा. समोरून प्रश्न आला, बोल धर्मराज, रोज सूर्य उगवतो की नाही? तो कुणाच्या प्रेरणेने, कुणाच्या आज्ञेने उगवतो? धर्मराज शांतपणे म्हणाले, परमात्मा अर्थात ब्रह्म, त्याच्याच इच्छेने हा सूर्य उगवतो. धर्मराज सांग, माणसाचा खरा सोबती कोण? धैर्य. धैर्य हाच गुण अखेरपर्यंत माणसाची सोबत करतो. धर्मराज सांग, असं कोणतं शास्त्र आहे ज्याचं अध्ययन केल्याने मनुष्य बुद्धिमान बनतो? हे महात्मा, असं कोणतंच शास्त्र नाही की ज्याचं अध्ययन केल्याने मनुष्य बुद्धिमान होऊ शकेल. केवळ संतांची संगत केल्यानेच, महात्म्यांची संगत केल्यानेच मनुष्याला ज्ञान प्राप्त होतं आणि तो बुद्धिमान होऊ शकतो. हे धर्मराज, पृथ्वीपेक्षा जड वजनदार असं काय आहे? माता. माताजी 9 महिने आपल्या पोटामध्ये अपत्याला धारण करते, ती भूमीपेक्षा श्रेष्ठ आहे, वजनदार आहे. आकाशापेक्षाही उंच काय? पिता म्हणजे वडील. हवेपेक्षाही जोरात काय वाहतं? कुणाची गती जास्त आहे वाऱ्यापेक्षा? मन. गवतापेक्षाही तुच्छ काय असतं रे? चिंता. तुला जर विदेशात जायचं असेल तर तुझा सोबती कोण? विद्या. आणि मग घरी जो राहिला असेल त्याचा सोबती कोण? पत्नी. आणि जो मरायला टेकलेला आहे त्याचा मित्र कोण रे? दान. कारण आपण या ठिकाणी जे दान करतो, दान धर्म करतो, तोच आपल्यासोबत परलोकात येतो.
सर्वात मोठं भांड कोणतं रे, ज्याच्यात सर्व काही मावत? भूमी. भूमी सर्वांना धारण करते. असो, सुख म्हणजे काय? शील आणि सदाचार यापासून ज्याची प्राप्ती होते ते सुख. मग तू काय सोडलंस तर सगळ्यांना आवडशील? सांग, कशाचा त्याग केल्याने मनुष्य सर्वांना प्रिय होतो? अहंकार. अहंकाराचा त्याग केल्याने मनुष्य सर्वांना आवडता होतो. काय हरवलं तर माणसाला दुःख होत नाही रे? क्रोध. क्रोध हरवल्याने माणसाला कधीच दुःख होऊ शकत नाही. जर तुला सर्वात धनवान व्हायचं असेल तर काय देऊन टाकलं पाहिजे रे? काय सोडलं पाहिजे? लोभ. लोभ सोडल्यानंतरच मनुष्य खरा धनवान होऊ शकतो. युधिष्ठिर, मला सांग, ब्राह्मण म्हणजे कोण? ब्राह्मणाच्या कुळात जन्मतो तो का आणखी कोणी? कुळ किंवा विद्या यामुळे कोणी ब्राह्मण होऊ शकत नाही. शील आणि आपला सुस्वभाव यामुळे मनुष्य ब्राह्मणत्वाला प्राप्त होऊ शकतो. ज्याच्याकडे शील नाही तो ब्राह्मण नाही. ज्याला वाईट व्यसने आहेत मग तो कितीही शिकला सवरलेला विद्वान जरी असला तरी त्याला आपण ब्राह्मण म्हणू शकत नाही. चारही वेद त्याला मुखोद्गत असले आणि तो आचार भ्रष्ट दुराचारी असेल तर तो सर्वात नीच आहे असं समजलं पाहिजे. <laughs> सांग सांग, या जगात सर्वात मोठं आश्चर्य काय? सांग.
दररोज आपण इतक्या लोकांना आपल्या समोरच मृत्यूच्या मुखात जाताना पाहतो आणि तरीसुद्धा लोकांना वाटतं की आपण मात्र अमर आहोत. ही खरोखर आश्चर्याची गोष्ट आहे. असे बरेच प्रश्नोत्तर झाले मित्रांनो. शेवटी तो यक्ष प्रसन्न झाला आणि म्हणाला, हे धर्मराज युधिष्ठिर, मला तू प्रसन्न केलेस मित्रा, परंतु मी इतकाही प्रसन्न झालो नाही की तुझे चारही भाऊ जिवंत होतील. फक्त एकच भाऊ तुला जिवंत करता येईल. बोल, कोण हवंय तुला? कोण हवंय तुला? बोल धर्मराज युधिष्ठिर, कुणाला जिवंत करू? हे महात्मा, माझा प्राणप्रिय भाऊ नकुल याला तू जिवंत कर. तो यक्षच प्रकट झाला आणि म्हणाला, अरे युधिष्ठिर, अरे धर्मराज, हा भीम बघ, 10,000 हत्तींचं बळ आहे याच्या अंगामध्ये, अरे याला जिवंत कर. आणि नकुलाला जिवंत करून काय मिळणार आहे? हा, आणि खरं सांग, हा भीम तुझा आवडता आहे ना? हा, आणि तरी तू त्याला जिवंत करू शकत नाहीस? अरे ते सोड, हा अर्जुन, अरे कौरवांशी लढण्यासाठी अर्जुनासारखा कोणी नाही रे जगात, त्याला जिवंत कर. नकुल का हवा? हे महात्मा, माणसाचं रक्षण वेळ आली तर हा भीमही करू शकणार नाही आणि अर्जुनही करू शकणार नाही. केवळ धर्म हाच माणसाचं रक्षण करू शकतो. धर्म रक्षती रक्षिता. आणि धर्माकडून आपण पाठ फिरवली तर आपला विनाश होऊ शकतो.
महात्मा, तुम्ही नकुलाला जिवंत करा, कारण मला दोन आई आहेत. मी एका आईचा पुत्र जिवंत आहे आणि दुसरी जी आई आहे तिला दोन पुत्र, एक नकुल आणि एक सहदेव. मग जर एका आईचा एक मुलगा जिवंत आहे तर या न्यायाने त्या दुसऱ्या आईचा पण एक मुलगा जिवंत असायला हवा की नको? साधू साधू! हे महात्मा, तुमचं नाव धर्मराज नाही, तुम्ही मूर्तिमंत धर्मराज आहात. तुमचे चारही बंधू जिवंत हो. असं म्हटल्यानंतर ते चारही बांधव डोळे चोळत चोळत जागे झाले आणि म्हणाले, अरे दादा, तुम्ही कसे काय आलात? आता आम्ही पाणी घेऊन येणारच होतो. मित्रांनो, कथा आणखी पुढे जाऊ शकते, पण या ठिकाणी थांबतो आणि काही गोष्टी मी आपणासोबत बोलतो. रामकृष्ण हरी.